अरे आव्या, माझा लगीन जमलाय तर एक माझा फोटो काढ.
हा आप्पा.
नाही, एकदम व्यवस्थित काढ, मला त्यांना पाठवायचे.
अरे आप्पा, तू टेन्शनच घेऊ नको. असा फोटो काढीन, असा फोटो काढीन का तू याडाच होऊन जाशील. अरे थांब, मारतो कशाला?
अरे आव्या, तुझा फोटो बघून याडाच झाला. ए, तीन तिकीट काढल्यात, आपल्याला लगेच निघायचे.
आपा मी नाही.
का रे?
ह्यो माझ्या आयटमच्या बोलतो.
का रे आव्या, तू कशाला तिच्याशी बोलतो?
अरे ते स्वतःहून आता मला मेसेज करते, त्याला मी काय करू?
अरे पण त्याची आयटम आहे ना ती.
अरे पण एवढा कुठं काय बोलतो, हाय लत्त करतो.
अरे पण त्याची आयटम आहे ना ती, त्याला कसा वाटत असेल?
अरे काल तर तिने माझ्यावर किस मागला.
ही मग तू दिला का नाही? मग त्याला असा मारला. एक मिनिट हा. हॅलो. नाही आई, तो माझ्या जोडीलाच बसलाय. तुम्ही कोणाला तरी दुसऱ्याला बघला असशील. हा ठीक आहे, चालेल.
काय झालं आप्पा? कोणता फोन होता?
अरे काही नाही आव्या, गावात कोणतरी बाई ना साडी घालून भीक मागत फिरते, तर आईला वाटलं तूच फिरतोस. मग तिला समजवलं मी, तू नाही, तू माझ्या जोडीला बसलायस. ठीक आहे, चालेल दादा, निघता का?
जा, सावकाश जा. हा?
ठीक आहे, चालेल, सावकाश जातो.
हा.
ज्यांनी ज्यांनी आमची
अवकात काढली
त्यांना एकच सांगायचं आहे, आमची अवकात नसताना तुम्ही काढलीच कशी?
आप्पाचा विषय लय.
अरे आव्या, काय झाला? लय टेन्शन मध्ये दिसतोस.
अरे आप्पा यार, जरा ते 20,000.
काहीच नको बोलू, टेन्शन मध्येच राही.
पैदल अकेले पूरा मार्केट उतारे, समझ नहीं आ रहा, फिर भी समझना चाह रहे.
अरे शितोल्या, तुझा वय काय ना त्या पोरीच्या मागं तू येरा झालायस.
ती माझी गर्लफ्रेंड आहे, त्यासाठी मी काय पण करील. ती बोलली ना वॉचमॅन बन तर मी वॉचमॅन बनेल. ती बोलली ना घरचा नोकर बन तर मी घरचा नोकर पण बनेल.
ना ती जर बोलली गोरा बनून दाखव मग.
ਕਾਲੇ ਜਿਹੇ ਲਿਬਾਸ ਦੀ ਸ਼ੌਕੀਨਣ ਕੁੜੀ, ਦੂਰ ਦੂਰ ਜਾਵੇ ਮੇਰੇ ਕਾਲੇ ਰੰਗ ਤੋਂ।